नमस्ते महेश तर मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण मजे असाल. मित्रांनो, आज माझा भाऊबीजीचा दुसरा दिवस आहे. काल ट्रॉफिक असल्यामुळे माझ्या भाऊबीज झाल्या नाहीत, कारण की माझ्या 62 भाऊबीज आहेत. सर्व बहिणी माझ्या 62 आहेत, त्यांना मी भाऊबीज करतो. तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस, चला जाऊ आजसुद्धा आपल्या सर्व बहिणींकडे भाऊबीज करण्यासाठी. चला चला मित्रांनो, आता मी निघलेलो आहे. माझा आजचा भाऊबीजचा दुसरा दिवस. आता मी कॉलनीतच पोहोचले आमच्या चिंचपाड्या गावाच्या इथे. इथे बहिणीकडे आलो. चला आता पोहोचलो माझ्या बहिणीच्या घरी. बहिणीच्या घरी आलो आणि हा तारक मेहता चालू आहे. आता घेऊ आपण आरती बहिणीकडे. चला मित्रांनो, पहिलीच भाभी झालेली आहे आपली बहिणीकडची. आता आपण निघणार. ही कधी भाऊबीज मित्रांनो, गोंडा दिलाय माझ्या बहिणीने. त्या वस्तू सुद्धा आणतात, मी कधीच कुठली वस्तू घेत नाही. तर thanks, बहिणीकडून हा गोंडा मिळाला. मित्रांनो, मी आता गावातून भाऊबीज करून मी आता चाललेलो आहे कांबोड्यामध्ये. आता मी पोहोचलो कांबोट्यामध्ये आमच्या आत्याच्या घरी. तिथेच मला भाऊबीज करायला जायचं आहे. चला, त्याचं घर बंद आहे वाटतं. इकडे बघा, ही माझी बहिणीच कशी बघा काय बघतोय. घे. चला ते आरती घे, चल.
लय फरक पडणार आहे तुम्हाला काही वेळाने आता. उठा उठा उठा, मागे मागे राहा, तिकडे मागे मागे. काय फालतूपणा नाही पाहिजे. बघू काय आतमध्ये बघू.
चला मित्रांनो, कांबोड्याची माझी पहिलीच भाभीच झालेली आहे आणि आपण जाऊ आता दुसऱ्या बहिणीकडे माझ्या. आता आलो मी कांबोड्या दुसऱ्या माझ्या बहिणीकडे. चला आलो बहिणीकडे आपण आता.
पाठ कुठे ठेवलास?
तर त्या कॅन्सल झाल्या, मग या इमर्जन्सी भेटल्या ते आणल्या दोन्ही. तू पण भरव घे. दिवशी लागते नंतर यांनाच लावला. आता कांबोट्यावर माझी एक भाभी झालेली आहे दुसरी. आता मी तिसऱ्या बहिणीकडे जाणार आहे. इथेच हेच बिल्डिंग आहे बहिणीची. चला चला, आता माझी बहीण आम्हाला आरती घेणार आहे.
गुलाबजाम बरं. आता बरं.
बाबांना फक्त आशीर्वाद द्या, बाकी काही नको.
सासूरच आहे तुला.
बस. बच्चा गेलाच नाही तू कुठं? चला लाजतेस ती पण भाजी पण लाजते. चल ताई, चालू. चला मित्रांनो, या बहिणीची सुद्धा भाऊबीज झाली. आता आपण जाऊ दुसरीकडे, दुसऱ्या बहिणीकडे. चला मित्रांनो, आत्ता आपण आलो आपल्या दुसऱ्या बहिणीकडे. चला आता कांबोट्याला पण सर्वकडे बिल्डिंगीच आहेत, तर बोलल्यावर सगळ्या बिल्डिंगमध्ये आपल्याला चढायला लागेल. चला बाईच्या घरी आलो होता आमचे भाऊजी. चला मित्रांनो, बाईची पण भाऊबीज झाली इथे. आता आम्ही चाललो दुसऱ्या बहिणीकडे आणि आता आपण जाणार विचुंबा उसारले पेठ. चला मित्रांनो, मी आता विचुंब्या गावात पोहोचलेलो आहे आणि मी आता माझ्या बहिणीकडे चाललोय. इकडे बघा, मी आतल्या रस्त्यातूनच आहे. चला आता मी ताईच्या घरी आलो. मित्रांनो, बाय पत्रिका वाटायला गेली, मुलीचं लग्न आहे म्हणजे भाचीचा, त्याच्यामुळे बायका मिळाली नाही. मग मी साडी ठेवली आणि इथूनच निघालो. चला आता आपण जाऊ पेठ गावात. मित्रांनो, मी आता पेठ गावात आलोय. माझी पेठ गावात स्वाती बहिणीच्या तिथे आलोय. चला जाऊ आपण तिच्याकडे. चला ताईच्या घरात आलो होतो आपण. मित्रांनो, पेटवची पण आपल्या बहिणीची भाऊबीज झालेली आहे आणि आता मी निघालेलो आहे. माझी बहीण लाजतोय व्हिडिओ फोटोमध्ये येण्यासाठी, कारण का ती यूट्यूबवर येणार, त्याच्यामुळे तिला थोडंसं कसं तरी वाटतंय. तर चला आपण आता निघालेलो आहेत पेटवरूनच. आता आपण चाललो मित्रांनो भिंगारीला, भिंगारी गावात बहिणीला भाऊबीज करण्यासाठी. चला मित्रांनो, आता मी आमच्या ताईकडे चाललो इकडे. भाभीजी चालूच आहेत. मित्रांनो, मी आता भिंगारून बहिणीकडून आलो भाभीज करून, परंतु तिथे मी शूट्स काय घेतला नाही. मी बहिणीशी बोलून वगैरे गप्पा करून आमचा फुल तिकडे टाइमपास झाला, त्याच्यामुळे मी काही केलं नाही शूट्स. तर सॉरी ताई. आता आपण दुसऱ्या बहिणीकडे जाऊ. इकडून जायचं आपल्याला आणि हा डोंगर आहे, त्या डोंगरामध्ये माझी बहीण राहते तिकडे चिंचपाडामध्ये जाऊ वरती. चला, ट्रॉफिक बोलला तर मला वाटते माझ्या नशिबातच लागलेली आहे. आता इकडे बघा किती ट्रॉफिक आहे, खूप अशी ट्रॉफिक आहे.
आणि अशा गाड्यामध्येच घालतात. काय बोलणार, हा नंबर बघा, काय बोलायचं आहे ना. मग आपण पण दुसरा इकडून तिकडून काढणार, प्रत्येकाला घाई. चला आता काय, भाऊबीज करायचे आहेत म्हणून काढायला लागेल इकडून तिकडूनच. एकदाशी काय निघालो ट्रॉफिकमधनं आपण. चला, इथे जायचं आहे आपल्याला. चला, इकडून जायचं आहे आपल्याला या साईडला. याला आम्ही सील बोलतो. इकडे ऑफिस आहे हो. पण ऑफिसात नाही जायचं आपल्याला, इकडे जायचं आहे. तो तिकडे समोर आहे बघा, माझ्या बहिणीची म्हशींचा तबेला आहे, म्हणून ती इकडे राहतोय. दिसली का म्हसबाई? इथे बसलेले आहेत बघा, उभ्या आहेत उभ्या. आलो बघा आपण. चला, उतरू आता आपण जरा.
हा, आला जेवून दे तू.
मग?
काय बोलतस तू?
अरे भाजी आहे, कुठे जात नाही या दोघी जणी. मित्रांनो, आता मी निघालेलो नाही. इकडे बघा, भाऊजींच्या म्हशी पण आमच्या आल्या आहेत, भाचा पण. हे बघा, भाऊजींच्या म्हशी बघा आमच्या. चला मित्रांनो, माझ्या बहिणींच्या भाऊबीजी भरपूर अशा बाकी आहेत अजून, कारण का काही कारणास्तव कोणाकडे दुःख झालेलं आहे. कारण का यावर्षी आमच्या समाजामध्ये, आमच्या कुटुंबामध्ये जिकडे तिकडे भरपूर असे दुःख झालेले आहेत. त्याच्यामुळे बहुतेक बहिणींच्या भाऊबीजी माझ्या राहिलेल्या आहेत. तर तुम्हाला हा माझा बहिणींचा भाऊबीजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्याकडे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.